Raj Thackeray sambhajinagarमध्ये मोठा धक्का बसलाय. मनसेचे ज्येष्ठ नेते आणि प्रवक्ते Prakash Mahajan यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. आपल्याला लोकसभा निवडणुकीत दूर ठेवण्यात आलं, तसंच विधानसभेच्या वेळी प्रचारासाठी आपला वापर करण्यात आला, अशी टीका Prakash Mahajan यांनी पक्षश्रेष्ठींवर केली. दुसरीकडे Mahajan आणि narayan राणेंसोबतच्या वादात Raj Thackerayंची नाराजी असल्याची चर्चा होती. याच मुद्द्यावरून महाजनांना shivtirth निवासस्थानी बोलवून amit thackerayंनी समज देखील दिली होती. तर Raj Thackerayंनी त्यांना भेटणं टाळलं होतं. तेव्हापासूनच Prakash Mahajan नाराज आहेत अशी चर्चा होती. अखेर त्यांनी आज पक्षातल्या सर्व पदांचा आणि सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. आणि या संदर्भात त्यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी krishna kende यांनी. बघूया.
अस्वस्थ झालेले Prakash Mahajan त्यांच्या मनाची मोकळी वाट करून देण्यासाठी ABP माझावर आहेत.
11 जुलैला माझं आणि राजसाहेबांचं मला वाटतं भेट झाली, हे मी पहिल्यांदा तुमच्यासमोर सांगतोय. आणि त्या भेटीमध्ये राजसाहेबांचा जो टोन होता माझ्याशी बोलण्याचा, त्यावेळेस मला असं लक्षात आलं की आता Raj Thackerayला Prakash Mahajanची गरज उरली नाही.
काय झालं होतं?
पहिला मुद्दा असा आहे की मी जे तुम्हाला म्हणजे ABP माझाला जी मुलाखत दिली होती त्याच्याविषयी त्यांनी मला खूप, तुम्ही कोण ठरवणार आहेत, तुम्ही जर एवढं मत मांडता तुम्ही फ्रीलान्स करा, पक्षाचं मत मांडू नका, पक्षाचं हे मत नाही, दोन भावांनी एकत्र यावं, तुम्ही कोण ठरवणार नाही ते आम्हाला, असं त्यांनी मला प्रतिप्रश्न केले. मला सांगा, मी जी दोन भावांनी एकत्र यावं असं म्हणलं याचा त्यांना त्यावेळेस राग आला. आज दोन भाऊ 3-3 तास बसतात. Prakash Mahajanची कधी आठवण झाली की वा ह्या माणसाने सदिच्छा व्यक्त केली होती? माझा काय स्वार्थ होता? मला काय कुठं महानगरपालिकेत तिकीट मागायचं होतं, काय करायचं होतं मला?
Raj Thackerayंनी पुन्हा बोलवलं?
नाही नाही, Raj Thackeray साहेब पुन्हा बोलावणार असले तर 2 महिने वाटच पाहिली नव्हती मी. 2 महिने मी वाटच पाहिली ना त्यांची. मला सांगा, नेता म्हणून रागवण्याचा तुमचा हक्क आहे, पण नेता म्हणून पाठीवर हात टाकण्याचं सुद्धा तुमचं कर्तव्य आहे. ते कुठे टाकला तुम्ही? अरे आम्ही काय सर्कसचे घोडे आहोत का चापकाच्या फटकारावर चालणार आहे? मला तर धक्काच बसला, मला कळालंच नाही. मला तर उठलो, मला वाटलं की माझं कौतुक करायला बोलावलं. ज्या पद्धतीनं माझ्याशी बोलण्यात आलं मला धक्काच बसला. नाही, थोडक्यात त्यांना असं म्हणायचं होतं की तुम्हाला थांबायचं असलं थांबा, नाही तर. मला त्या दिवशीच लक्षात आलं होतं. त्यांनी narayan raneच्या प्रकरणात मला खूप धारेवर धरलं.
कुठल्या पक्षात जाणार?
तुम्हाला तर म्हणलं कोण आम्हाला बोलावणार आहे, कोण?
कोणी बोलावलं तर?
बरं, पुन्हा पहिलीपासून सुरुवात करायची काय? मनसे सोडताना मला फक्त एका गोष्टीचं वाईट वाटतं, एका गोष्टीचा अपराधीपणा वाटतो, म्हणजे मी Amit Thackerayंना साथ देऊ शकलो नाही. मी म्हणलं माझ्या मनात जरी खूप असलं तरी ते घडू शकलं नाही.
कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी krishna kende, ABP Majha, Chhatrapati Sambhajinagar.